नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत भाजपाचा झेंडा, नगराध्यक्षपदी मिलन कल्याणशेट्टी विजयी. अक्कलकोट नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत भाजपाने भव्य असे यश संपादन करत नगरा नगराध्यक्षपदासह बावीस नगरसेवक पदाच्या जागांवर विजय मिळविला आहे. भाजपाचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार मिलन कल्याणशेट्टी हे चौदा हजार आठशे एकसष्ट मते घेऊन विजय संपादन केले आहे. प्रतिस्पर्धी शिंदे शिवसेना गटाचे रईस टिनवाला यांना सहा हजार तीनशे आठ मते मिळाली, तर काँग्रेस पक्षाचे उमेदवार अशफाक बळुर्गी यांना दोन हजार सहाशे शेहेचाळीस मते प्राप्त झाली. पंचवीस नगरसेवकांपैकी तब्बल बावीस नगरसेवक भाजपाने जिंकून विरोधकांना मोठी धूळ चारली आहे. भाजपाने अक्कलकोटचा गड शाबूत रा ठेवला आहे. काँग्रेसचे प्रभाग तीन अ मध्ये मुस्तफा बळुर्गी हे विजयी झाले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक तीन ब मध्ये झहीराबी शेख या काँग्रेसच्या उमेदवार विजयी झाले आहेत. प्रभाग अकरा अ शिंदे शिवसेनेचे सरिता कुर्ले या विजयी झाले आहेत. अक्कलकोट नगर परिषदेत मागील पंचवार्षिक निवडणुकीतील बलाबल कमी झाले आहे. शिंदे शिवसेनेने अक्कलकोट शहरात दोन नंबरची मते घेतली आहेत. काँग्रेसने दोन नगरसेवक निवडून आणले तरी मताधिक्य मोठ्या प्रमाणात घटले आहे. माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी काँग्रेस सोडल्याने काँग्रेसच्या मताधिक्यावर व नगरसेवकांच्या संख्यावर मोठा परिणाम झाल्याचे दिसत आहे. शिंदे शिवसेनेने भाजपाला झुंजवून एक नगरसेवक निवडून आणला आहे. प्रियदर्शनी सांस्कृतिक भवन येथे सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणी प्रक्रिया सुरू करण्यात आली. पहिल्या फेरीपासूनच भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार मिलन कल्याणशेट्टी यांनी आघाडी घेतली होती. अक्कलकोट नगर परिषद निवडणुकीत भाजपाचे विजयी उमेदवार खालीलप्रमाणे: प्रभाग एक मध्ये तम्मा शेळके, सुनंदा स्वामी, प्रभाग दोन मध्ये लक्ष्मीकांत धनशेट्टी, कस्तुरा चौगुले, प्रभाग क्रमांक तीन मध्ये काँग्रेसचे मुस्तफा बळुर्गी, जाहिराबी शेख, प्रभाग चारमध्ये भाजपाचे अविनाश मडिखांबे, मंजना कामनूरकर. प्रभाग पाचमध्ये भाजपाचे रमेश कापसे, रेणुका राठोड. प्रभाग क्रमांक सहामध्ये भारतीय जनता पार्टीचे यशवंत धोंगडे, अपर्णा शिद्धे. प्रभाग सातमध्ये भाजपाच्या अमृता शिंदे, नावी डांगे. प्रभाग आठमध्ये भाजपाच्या शैला स्वामी, महेश हिंडोळे. प्रभाग नऊमध्ये भाजपाच्या स्नेहा खवळे, सद्दाम शेरीकर. प्रभाग दहामध्ये सोनाली शिंदे, देवीदास कवटगी. प्रभाग अकरामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या सरिता कुर्ले. प्रभाग क्रमांक अकरा ब मध्ये भाजपाचे महेश शिंगळे. प्रभाग क्रमांक बारा भाजपाचे ऋतुराज राठोड, भागुबाई कुंभार, अल्फिया कोरबू हे उमेदवार विजयी झाले आहेत. अक्कलकोट नगर परिषदेतील निवडणुकीचा निकाल जाहीर होताच भाजपाच्या नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. फटाकांची यावेळी आतषबाजी करून गुलालाची उधळण करण्यात आली. निवडणुकीच्या निकालानंतर आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी प्रियदर्शनी सांस्कृतिक भवन येथे भेट देऊन नूतन सदस्यांचे अभिनंदन केले. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी हा विजय विकास कामांचा आहे. अक्कलकोटच्या जनतेने विकासासोबत जाणे पसंत केले आहे. भविष्यात तीर्थक्षेत्र अक्कलकोट नगरीच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहोत असे सांगितले. नूतन नगराध्यक्ष मिलन कल्याणशेट्टी व भाजपाच्या विजयी उमेदवारांचा कार्यकर्त्यांनी सत्कार केला. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.